सख्या रे भाग 60. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्लेलिस्टमध्ये यापूर्वीचे सर्व एपिसोड सेव्ह आहेत, कृपया पहा. 11 वाजले असतील. दोघेजण उठून बेडवर बसलेले. जान्हवी वेदच्या जवळ त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून बसलेली. Ved, Jaan, I love you, I love you a lot. तो तिच्या डोळ्यात बघत एकदम प्रेमाने म्हणाला. आता ती त्याचं त्याच्यावरील प्रेम पाहून इमोशनल झाली होती. तिने पटकन त्याच्या छातीत तिचं डोकं खुपसवलं. जान, जान, लिसन. त्याने तिला आवाज देत तिचा चेहरा वर केला आणि तिच्याकडे पाहत होता. अहो, तुम्ही खूप प्रेम करता माझ्यावर हे माहिती असतानाही मी कशी वागली तुमच्यासोबत. तुम्हाला माझ्यामुळे तुमचं काम अर्धवट सोडून यावं लागलं. जान, सोड ना तो विषय आता. मी तुझ्यासमोर आहे की नाही? जान, तुला सांगू एक गोष्ट? जान्हवी, हो सांगा ना बोलते. मी तुला पहिल्यांदाच पाहिलेलं ना तेव्हा तुझे हे डोळे यात मला काहीतरी फील झालेलं. त्याला काय म्हणतात ते तेव्हा कळलं नाही मला, पण आता समजतंय. मी तेव्हापासूनच तुझ्याकडे ओढला गेलो होतो. तुझ्यावर प्रेम करू लागलेलो. खूपच डिफरंट फिलिंग होती ती माझ्यासाठी. बट मी तेव्हा इग्नोर करत होतो एवढ्या चांगल्या फिलिंगला. वेद जानच्या चेहऱ्यावरून एक बोट फिरवत बोलत होता आणि जान थोडी थोडी लाजत होती. जान, आपलं लग्न झालं आणि मग तर मी पूर्णपणे तुझाच झालो. आता तर तुझ्याशिवाय मला दुसरं काहीच सुचत नाही. जान्हवी बोलते, अहो, मलाही तुम्ही माझ्याजवळ नाही ही कल्पनाच मला सहन होत नव्हती. वेद बोलतो, जान, मी समजू शकतो. बोलता बोलता वेदचेही डोळे पाणवले होते. आज जान्हवी खूपच आनंदी होती तिचा वेद जो तिच्यासाठी घरी थांबला होता. जान्हवी, अहो, I love you to बोलते. तिने मान वर करून वेदच्या डोळ्यात पाहिलं तर त्याच्या हिरवट डोळ्यात तिला तिच्यासाठी असाधारण प्रेम दिसत होतं. त्याच्या प्रेमरूपी समुद्रात तिला परत डुबकी मारावीशी वाटली. तिने तिचे नरम ओठ त्याच्या ओठांवर टेकवले. तिच्या तप्त ओठांचा स्पर्श जाणवताच त्याच्या शरीरातला अणुरेणू अगदी तडपून उठला आणि त्याच्याही नकळत त्याने तिला झपकन ओढून तिचे ओठ स्वतःच्या ओठात घेतले. तिच्या पोटात हजारो फुलपाखरे फडफड करू लागलेली.
जान आता तिच्या वेदच्या स्पर्शाने बेभान झालेली आणि तोही तिच्या प्रेमाने. तिचे हात त्याच्या डोक्यातील केसांमधून फिरत होते, त्याचे राकट हात तिच्या पाठीवरून. वेदने जान्हवीच्या मानेवर, गळ्यावर, खांद्यावर अविरत चुंबनाचा वर्षाव सुरू केलेला आणि आता त्याच्या उत्कट स्पर्शाने ती मोहरत चालली होती. त्याने तिला तसंच बेडवर झोपवलं. पुन्हा तिच्या सर्वांगावर तो किसचा वर्षाव करू लागला. जान्हवीला तिच्या वेदचा स्पर्श हवाहवासा वाटत होता. वेदचा स्पर्श खूपच जास्त उत्कट झालेला, तिला सहन नाही होणार इतका. गोड शहाऱ्यांनी दोघांचेही तन-मन मोरपिसाऱ्यासारखं फुलू लागलं. काहीच वेळात दोघेही तृप्त झाले आणि एकमेकांपासून विलग झाले. वेद जान्हवीकडे पाहात गोड हसत, जान चल फ्रेश होऊयात. दोघेही आता एकसाथ फ्रेश होण्यासाठी जातात. दुसऱ्या दिवशी जान्हवीला कॉलेजला जाण्याची आणि वेदला ऑफिसला जाण्याची घाई असते. तेवढ्यात जान्हवीच्या आईचा कॉल जान्हवीला येतो. जान्हवीची आई जावई आले का जान्हवीला विचारते. हो आले आहेत हे कालच. बरं ठीक आहे, तेच विचारायला कॉल केलेला, ठेवते मी फोन. जान्हवीची आई जान्हवीला बोलते. जान्हवीही ओके बोलते. आता तिचीही कॉलेजला जाण्याची गडबड असते. वेद बोलतो, जान चल लेट होतंय. वेद बेडरूमबाहेर निघून जात बोलतो. जान्हवी, हो हो झालं माझं, चला येते मी. वेद जान्हवीला कॉलेजला सोडून ऑफिसला निघून जातो. ऑफिसमध्ये वेदची नीता चातकासारखी वाट पाहत असते. वेदला ऑफिसमध्ये आलेला पाहून ती मनोमन खुश होते. आज काहीही झालं तरी मी माझ्या मनातील वेद सरांविषयीचे प्रेम त्यांना बोलून दाखवेनच, ती स्वतःच्या मनात ठरवते. वेद तिलाच कॉल करून बोलवतो. ती त्याच्या केबिनमध्ये येते. तिचं काम ती करू लागते. वेदचं आजचं शेड्यूल वेदला एक्सप्लेन करत होती नीता. वेद तिच्याकडे न पाहता लॅपटॉपमध्ये काम करत ऐकत होता. तिचं सांगून झाल्यावर तो ओके बोलतो. येऊ शकते तू आता बोलतो तिला. ती मनातच वेद सर तर पाहतही नाहीत माझ्याकडे, मी कसं बोलू शकेल यांच्यासमोर. ती केबिनबाहेर जातच होती तर मुद्दाम पाय लचकल्याचं नाटक करते. आई गं थोडं जोरात बोलत तिथेच खाली बसते. वेदचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्यासाठी.
होतंही तसंच. तिला तसं अचानक खाली बसताना पाहून वेद त्याच्या चेअरवरून उठून तिच्याजवळ येत बोलतो, "Are you okay?" Nita तिच्या डोळ्यातून पाणी काढून रडू लागलेली आता. वेदला काही सुचेना काय करायचं ते. तो पटकन बाजीला आवाज देतो, "बाजी." बाजी बाहेरच असतो, तो आत येतो. "बॉस, आवाज दिलात?" वेद हो बोलतो. "नीताची तब्येत ठीक नाही आहे. रिसेप्शनिस्टला बोलव नीताला तिच्या केबिनमध्ये घेऊन जाण्यासाठी आणि डॉक्टरांनाही कॉल कर." बाजी सांगितलं तसं करतो. ती रिसेप्शनवरची मुलगी येऊन नीताला घेऊन जाते. नीता मनातच तणफणू लागलेली. तिला वाटलेलं तिने तसं केलं तर वेद सर स्वतः तिला उठवण्यासाठी मदत करतील. पण तिचा प्लॅन फसला होता आता. वेद सरांच्या जवळ जाण्यासाठी आणखी काहीतरी करायला हवं ती विचार करू लागते. आज रात्री वेदच्या ऑफिसमध्ये पार्टी असते तेव्हा काय करता येईल का तो विचार करू लागते ती. अर्णव वेदचा जिवलग सखा वेदला भेटण्यासाठी त्याच्या केबिनमध्ये येतो. केबिनचा डोअर लॉक करत आत येऊ शकतो का मी विचारतो. वेद त्याच्याकडे पाहून तुला एक ठेवून द्यायला हवी वाटतं. तसा अर्णव हसतच आत येतो. काय मग USमध्ये तुम्ही तुझी कामं पार पाडून आला असशीलच ना? वेद आता त्याच्याकडे पाहून मान हलवून नाही बोलतो. अर्णव आता मोठ्याने काय? तू चक्क अर्धवट सोडून आलास तुझं काम? वेद पुन्हा हो मध्ये मान हलवतो. अर्णव आता का बरं तू असं केलं? अरे जान सतत कॉल करून बोलवत होती मग काय यावंच लागलं. तसा अर्णव त्याच्याकडे पाहून हसायला लागला. वेद बोलतो अर्णव हसू नकोस. काय झालं हसायला? काही नाही मित्रा. आता खरा तू संसाराला लागलास राजा. अर्णव हसतच बोलत असतो. वेदही त्याच्याकडे पाहून हसू लागतो. आता वेद बोलतो अर्णव हजबंड वाईफ रिलेशनचं असं आहे की एकमेकांशिवाय राहणं शक्यच नाही. जान मला बोलवत होतीच पण माझ्या जानशिवाय माझंही मन तिकडे लागत नव्हतं. खूप मिस करत होतो मी माझ्या जानला. मग काय आलो निघून मदरलँडमध्ये परत. अर्णव वेदकडे पाहून धन्य धन्य झालो मी तू तुझ्या कामापेक्षा कोणाला तरी इम्पॉर्टन्स देत आहेस ते पाहून. नाहीतर बघावं तेव्हा नुसतं काम आणि कामच. लकी आहेस तू जान्हवी वहिनीसारखी समंजस बायको भेटली तुला.
त्यांनी तुला एवढ्या दिवस तरी राहू दिलं. माझ्या कावेरीने तर मला दोनच दिवसात परत बोलावलं असतं. अर्णव ते बोलता बोलता बोलतो, अरे आज संध्याकाळच्या पार्टीचं काय? कन्फर्म आहे ना? वेद हो बोलतो. चल येतो मी बोलून अर्णव निघून जातो. वेद मनातच जानचा विचार करत, खरंच खूप लकी आहे मी. किती प्रेम करते जान माझ्यावर. आमच्या या प्रेमाला कोणाची नजर नको लागायला. तो एक सुस्कारा टाकून कामाला लागतो. दुपारी वेद जान्हवीला कॉलेजमधून घरी सोडतो. आज संध्याकाळी पार्टी असते ऑफिसमध्ये, त्यामुळे त्याची खूप गडबड असते. जान, आज ऑफिसमध्ये पार्टी आहे, लेट होईल घरी यायला. ऑफिसला जाता जाता वेद जान्हवीला सांगतो. ती ओके ठीक आहे बोलते. बिझनेस पार्टी असते त्यामुळे बिझनेसमधीलच लोक पार्टीसाठी इन्व्हाइट केलेले असतात. नीता पार्टीसाठी खूप सुंदर तयार झालेली असते. तिने लाल कलरचा मादक शॉर्ट वन पीस घातलेला असतो. खूप हॉट दिसत असते ती त्यामध्ये. खरं तर तिला वेदचं लक्ष तिच्याकडे खेचून घ्यायचं होतं. पण पार्टीमध्ये वेदच्या एका बाजूला अर्णव आणि एका बाजूला बाजी असतो. नीताला वेदजवळ जाताच येत नव्हतं. क्लायंटसोबत वेदच्या बिझनेसविषयी गप्पा चालू असतात. बिझनेसविषयी चर्चा झाल्यानंतर थोडं सर्वांना रिलॅक्स होण्यासाठी म्युझिक लावण्यात येतं. काहीजण आता ड्रिंक करत असतात. घरी बाजीच्या आईची तब्येत बिघडते म्हणून बेला बाजीला कॉल करते. बाजी वेदला सांगून निघून जातो. ते पाहून नीता थोडी खुश होते. आता अर्णवही वेदजवळ नसतो. वेदने अजून तरी ड्रिंक केलेलं नसतं. त्याला आठवतं फार्महाऊसमध्ये वेदने ड्रिंक केलेलं तेव्हा जान शी शी करत होती ते. तो आता स्वतःच्याच गालात हसत, नाही नको ड्रिंक करायला, नाहीतर घरी गेल्यावर जान रागवेल मला. या विचाराने तो कोणाला तरी आवाज देऊन कोल्ड्रिंक आणायला सांगतो. तेच नीता ऐकते आणि त्या व्यक्तीच्या मागे जाते. त्याच्या हातामध्ये काही पैसे टेकून कोल्ड्रिंकमध्ये काहीतरी तिच्या जवळच्या छोट्या पुडीतून टाकते. तो व्यक्ती वेदकडे कोल्ड्रिंक घेऊन गेल्यानंतर नीता मनातच बोलते, देवा काहीही कर पण मला आज माझ्या कामात सक्सेस मिळू देत. तिने मनातच प्रार्थना केली आणि पुन्हा वेद आहे तिकडे गेली. वेद कोल्ड्रिंक पितो. म्युझिक सुरू होतं. पार्टीसाठी आलेल्या काही लोकांचा डान्स सुरू होता. वेद अजूनही तेथील लोकांशी बोलण्यात गुंग होता. नीताने काय टाकलेलं कोल्ड्रिंकमध्ये तिलाच माहिती. पण त्यामुळे वेदच्या डोळ्यासमोर अंधार येऊ लागला.
तो समोरच्या लोकांना एक्सक्यूज मी म्हणून तिथून जाऊ लागला. नीता त्याच्या मागून सर, काय होत आहे तुम्हाला? वेदला विचारते. वेद नीताला बोलतो, नाही, काही नाही होत मला, मी ठीक आहे. वेदला आता घाम फुटतो. गुदमरल्यासारखं वाटतं त्याला. तो त्याच्या केबिनकडे निघालेला असतो. नीता वेदच्या पाठीपाठी येत असते. वेद केबिनमध्ये जाता जाता त्याच्या शर्टची वरची दोन बटणं ओपन करतो. खूप अस्वस्थ वाटू लागतं वेदला. नीता वेदच्या केबिनमध्ये येऊन सर, तुम्हाला काय होतंय? बरं नाही वाटत का? नीता, तू जा. वेद नीताला बोलतो. तो त्याच्या केबिनच्या आतमध्ये प्रायव्हेट रूम असते तिथे जाऊन बेडवर झोपतो. त्याने त्या रूमचा दरवाजा लावलेला नसतो. त्यामुळे नीता त्याच्यासोबत आत येते. ती आता वेदच्या बाजूला बेडवर बसून त्याच्या डोक्याला हात लावते. आता वेद बोलण्याच्या मनस्थितीत नसतो. त्याची सुधबुध हरवल्यासारखी असते. नीता आता त्याच गोष्टीचा फायदा घेत वेदच्या बाजूला बसून वेदकडे वेड्यासारखी एकटक पाहत असते. वेदला गुंगी चढल्यामुळे तो झोपला. नीता तिचे दोन चार केस तोडून वेदच्या शर्टच्या बटणामध्ये अडकवते. त्याच्या शर्टवर दोन तीन ठिकाणी लिपस्टिकचे निशाण उमटवते ती. नीता वेदच्या कपाळावर किस करून I love you Ved sir बोलून त्याच्या बाजूला बेडवर झोपते आता. सर, सॉरी, पण मला तुमच्यासमोर येऊन सांगायला भीती वाटत होती म्हणून मी तुमच्या कोल्ड्रिंकमध्ये तुम्हाला गुंगी येण्यासाठी ड्रग्ज मिसळली आहे. नीता वेदला मिठी मारून झोपते. खूप वेळ झालेला असतो म्हणून जान्हवी वेदला कॉल करते. वेदचा मोबाईल आता वेदच्या केबिनमधील टेबलावर असतो. नीताला रिंगचा आवाज येतो म्हणून ती वेदच्या केबिनमध्ये येते. मोबाईल स्क्रीनवर लिहिलेलं असतं जान. ती तिच्या तोंडाने पुटपुटते जान? सरांच्या मोबाईलवर जान? म्हणजे कोण असेल ही जान? रिंग बंद होऊन पुन्हा वाजू लागते आता. नीताच्या मनात काळवाकाळव चालू होते. सरांच्या लाईफमध्ये जान नावाची मुलगी तर नसेल? असे असेल तर मी तिला सरांपासून दूर करेल. सर फक्त माझे आहेत. वेद कॉल उचलत नाही म्हणून जान्हवीला वेदची काळजी वाटू लागते. ती घाबरून बाजीला कॉल करते. बाजी ऑफिसमध्ये तो नसल्याचे सांगतो. मग जान्हवी आणखी थोडा वेळ वेदची वाट पाहते. ती आता वेद फोन उचलत नव्हता म्हणून घाबरली होती. वेद असे कधी वागत नाहीत.
काय झाले असेल? त्यांनी माझा फोन का उचलला नाही? वेदच्या आठवणीने कासावीस होतो जान्हवीचा जीव. तिचे डोळे पाण्याने भरू लागतात. वेदला थोडी थोडी जाग येते आता. त्यातून तो दचकन उठून बेडवर बसतो. मनगटातील घड्याळात पाहतो. रात्रीचा 1 वाजला होता. नीता निघून घरी गेलेली. तिचं काम झालेलं. वेद त्या रूममधून केबिनमध्ये येतो. खूप उशीर झालेला असतो म्हणून तो त्याच्या शर्टकडे जास्त लक्ष देत नाही. टेबलवरील मोबाईल, कारची की घेऊन तो घरी जायला निघतो. घरी त्याच्या बेडरूममध्ये येतो. जान्हवी झोपलेली नसते. वेदची वाट पाहत रडून रडून डोळे लाल झालेले तिचे. वेदला आलेलं पाहून ती धावत येऊन वेदला मिठी मारते. दुसऱ्याच क्षणाला ती त्याच्यापासून दूर होते. त्याच्या शरीरातून लेडीज परफ्यूमचा वास येतो तिला म्हणून ती विचित्र नजरेने वेदकडे पाहू लागते. वेद बोलतो, जान काय झालं? अशी का पाहते माझ्याकडे? डोळे किती सुजलेत आणि लालही झालेत. खूप रडली काय तू? मी तुला कॉल करतच होतो तर. तशी जान्हवी त्याला हात दाखवून शांत बसा बोलते. तिने आता पाहिलेलं असतं त्याच्या शर्टवर लिपस्टिकचे ठसे उमटलेले आणि त्याच्या शर्टच्या बटणात केस गुरफटलेले. ते पाहून तिला जाम धक्काच बसतो. तिच्या पायाखालची जमीन सरकते. जान्हवी आता जळजळीत नजरेने वेदकडे पाहत होती. मी कुठे कमी पडले म्हणून तुम्ही हे? शी, बोलायलाही लाज वाटते मला. ती तिथून रडतच निघून रूमबाहेर पडते. ही अशी का वागते वेदला काहीच कळत नसतं. वेद तिच्या मागून, जान काय झाले? तू अशी का वागत आहेस? जिन्यावरून खाली उतरताना जान्हवी वेदकडे पाहून त्याला बोट दाखवत बोलते, खबरदार मला जान बोललात तर. मी तुमची जान वगैरे कोणीच लागत नाही. वेद पुन्हा, जान तुला काय झालंय? तू एवढी का रागावलीस माझ्यावर? I am sorry, मला लेट झालं पण जान ते. वेदला काही न बोलू देता जान्हवी मला तुमचं काही एक ऐकायचं नाही बोलते. तुम्ही प्लीज माझ्याशी काहीच बोलू नका. माझी तुमच्याशी बोलण्याची अजिबात इच्छा नाही. स्वतःचा अवतार आरशात पहा मग बोलायला या माझ्यात, समजलं? जान्हवी तिथून निघून गेस्ट रूममध्ये जाते. दरवाजा लावून आत असते ती आता. वेद, जान दरवाजा उघड ना. प्लीज जान, प्लीज उघड ना दरवाजा. माझं काय चुकलंय ते तरी बोल ना माझ्याशी. मी तुझा फोन नाही उचलला ते चुकलं माझं. त्यासाठी मी तुला सॉरी बोललो जान.
तुला मला आणखी शिक्षा द्यायची असेल जान तर ती दे तू मला. पण असं गेस्ट रूममध्ये नको ना राहूस. वेद खूप वेळ जान्हवीची समजूत काढून शेवटी बेडरूममध्ये जातो. जान्हवी मात्र गेस्ट रूममध्ये ढसाढसा रडत असते. आता वेद आरशासमोर येऊन स्वतःला पाहतो. जान बोललेली असते त्याला आरशात पहा म्हणून. स्वतःला आरशात पाहून वेदही आता शॉक होतो. शी, हे कोणी केलं? तो पटकन अंगावरील शर्ट काढतो, डस्टबिनमध्ये फेकून देतो. कोणी केलं असेल हे? त्याला मी सोडणार नाही. तो स्वतःशीच, जान, हे पाहून चिडली तू? जान, मी फक्त तुझाच आहे. माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे. तुझ्याशिवाय मी दुसऱ्या कोणाचा विचारही नाही करू शकणार. त्यामुळे जान तुला त्रास झाला ना? यामुळे जान तुला त्रास झाला ना? हे ज्यांनी कुणी केलं असेल त्याची मी काय अवस्था करतो ते तू बघच आता. वेद आता शॉवर घेण्यासाठी बाथरूममध्ये जातो. धन्यवाद.